दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत जानोरी येथील क्रिएटिव्ह कॉम्प्युटरचे विद्यार्थी राहुल घुमरे यांनी छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था पुणेतर्फे राबवण्यात येणाऱ्या सारथी योजनेबद्दल ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. राहुल घुमरे यांनी या योजनेद्वारे नागरिकांना कसे फायदे मिळू शकतात हे यावेळी स्पष्ट केले. सारथी योजनेच्या माध्यमातून पत्र माहिती अहवाल तयार करता येतो, गणितीय संकल्पना सोडवता येतात, तसेच व्यावसायिक आपल्या व्यवसायासाठी असणाऱ्या माहितीचे फोटो आणि अन्य बाबी व्यापाऱ्यांना किंवा ग्राहकांना तात्काळ पोहोचवू शकतात. या योजनेमुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना देखील मोठा फायदा होईल असेही ते यावेळी म्हणाले.
योजना अंतर्गत सारथी महाराष्ट्रात विविध उपक्रम राबवतीये. तर प्रत्येक प्रवर्गानुसार म्हणजे जातीनिहाय म्हणा, आर्थिक निहाय म्हणा, प्रत्येक प्रवर्गात सारथीचं योगदान आहे. OBC प्रवर्गासाठी महाज्योती ही योजना आहे. बार्टी योजना जे आपण SC म्हणूया, ST म्हणूया, त्यांच्यासाठी बार्टी ही योजना आहे. मराठा समाजासाठी छत्रपती संभाजी महाराज यांची सारथीची योजना आहे. यानुसार समाजातील जे 18 वर्षाच्या वरील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी संगणक प्रशिक्षण, आधुनिक जगाची माहिती त्यांना व्हावी, तांत्रिक माहिती त्यांना व्हावी, या संदर्भात जनजागृती करण्याचं काम आपली संस्था करते, त्यांना प्रशिक्षण देते, कुशल बनवते. आणि अजून भरपूर कृषी क्षेत्रात पण महत्त्वाचा वाटा योगदान बजावते. तर आता आपल्याकडे वेळ थोडा थोडा कमी आहे, तर आपल्या गावातील क्रिएटिव्ह कम्प्युटर्स, संदीप सर संचालित क्रिएटिव्ह कम्प्युटर्स येथे आपला जर कोणी इच्छुक असेल, एखाद्या योजनेत भाग घ्यायचा असेल, आपल्या घरातील विद्यार्थ्यांना जर संगणकाचं मोफत प्रशिक्षण व्हावं अशी कोणाची इच्छा असेल तर तिथे संपर्क करा आणि योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद, एवढीच माहिती आहे.
यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, क्रिएटिव्ह कॉम्प्युटरचे संचालक संदीप जाधव तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.